ती कुरकुरीत आणि खुसखुशीत ही चकली तयार झालेली आहे. त्याचबरोबर ही चकली तेलकटही अजिबात झालेली नाही. अशा पद्धतीने चकली कशी बनवायची ते अगदी परफेक्ट प्रमाण सांगितलेलं आहे. आणि ही जी चकली आहे ना ती बिना भाजणीची चकली आहे. ज्यांना कुणाला भाजणी बन बनवण्यासाठी वेळ नसेल त्यांनी अशा पद्धतीने झटपट अगदी दहा मिनिटात ही चकली बनवू शकता. आणि ही चकलीचं अगदी योग्य प्रमाण मी इथे सांगितलेलं आहे. व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी आज तांदळाची चकली बनवणार आहे. तांदळाच्या पिठापासून अगदी खुसखुशीत चकली तयार होते. इथे मी मेजरिंग कपने तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर घरातील कोणत्याही वाटीने हे तांदळाचं पीठ घेऊ शकता. इथे तर इथे मी काय करणार आहे, बरोबर मेजरिंग कपने तीन कप तांदळाचं पीठ घेणार आहे. तुम्ही रेडीमेड तांदळाचं पीठही घेऊ शकता किंवा जर घरी बनवलेलं तांदळाचं पीठ असेल, तांदळाची भाकरी बनवण्यासाठीचं जे आपण तांदळाचं पीठ दळून आणतो ना ते घेतलं तरीही चालू शकते. इथे मी सुरुवातीला काय करत आहे, हे जे तीन कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे ना ते छान असं चाळून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये जो कचरा असतो ना तो आपण टाकून द्यायचा आहे. आता चकली जर आपल्याला खुसखुशीत बनवायची असेल ना तर या तांदळाच्या पिठामध्ये तीन कप तांदळाचं पीठ घेतलं तर त्याला बरोबर एक कप ही डाळवं किंवा भाजलेली डाळ घ्यायची आहे. तर काही ठिकाणी याला डाळवं म्हणतात, काही ठिकाणी याला भाजक्या डाळी म्हणतात. आता हेही आपण छान असं बारीक करून घेतलेलं आहे. बघू शकता आपण जसं पीठ बारीक करून घेतो ना त्याच पद्धतीने हे डाळवंही छान बारीक करून घेतलेलं आहे. आता हे जे डाळवं आहे ना तेही आपल्याला व्यवस्थित असं चाळून घ्यायचं आहे. ही चकली आहे ना ती अशा पद्धतीने बनवली ना तर अगदी खुसखुशीतही होते आणि कुरकुरीतही होते, अजिबात तेलामध्ये विरघळत नाही. आता हा जे चाळ आहे ना तोही पुन्हा एकदा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घेणार आहे. पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून याचं पीठ बनवून घेतलेलं आहे आणि पुन्हा एकदा हे चाळून घेत आहे. अशा पद्धतीने आपण डाळवंही चाळून घ्यायचं आहे आणि तांदळाचं पीठही चाळून घ्यायचं आहे. दोन्ही साहित्य व्यवस्थित चाळून झालेली आहे. हा थोडाफार चाळ आहे ना तो आपण फेकून देऊ शकतो. आता काही कोरडे मसाले टाकूया. इथे मी बरोबर दीड चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तुमच्या साठवणीतलं कोणताही मसाला टाकू शकता. त्याचबरोबर अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, एक चमचा धने पावडर टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथे मी त्याच सेम चमच्याने पाव चमचा हिंगही टाकलेला आहे. हिंग नक्की टाका, हिंगचा वास या चकलीमध्ये छान येतो. त्याच सेम चमच्याने इथे मी बरोबर चार चमचे पांढरे तीळ टाकलेले आहेत. तीळ तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण भरपूर तीळ टाकले ना ते चकलीवरतीही दिसायला खूप छान दिसतात. आता हे सर्व साहित्य टाकल्यानंतर सगळ्यात शेवटी इथे मी अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हाताने अशा पद्धतीने चोळून मगच याच्यामध्ये टाकायचा आहे, म्हणजे त्याचा छान असा वास आणि चवही या चकलीमध्ये छान अशी येते. त्याचबरोबर चवीनुसार मीठही टाकून घेतलेलं आहे. आता हे सर्व साहित्य टाकून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये तेल ओतायचं आहे. तर इथे मी गरम गरम तेलाचं मोहन टाकणार नाही, तर जे आपलं नेहमीचं कच्चं तेल असतं ना तेच याच्यामध्ये टाकायचं आहे. तर सेम चमच्याने मी इथे बरोबर चार चमचे तेल टाकणार आहे. हे तेल आहे ना ते कच्चंच तेल आहे, अजिबात याला गरम करायची गरज नाही. तर अशा पद्धतीने चार चमचे तेल याच्यामध्ये टाकायचं आहे. आपण इथे चार कप पीठ घेतलेली आहे, ते त्यामुळे चार कपासाठी चार चमचे हे अगदी योग्य प्रमाण आहे. आता तेलही व्यवस्थित टाकून झाल्यानंतर आपल्याला हे तेल आहे ना ते या पिठांना व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्याचबरोबर जे मसाले घातलेले आहेत ना तेही छान असे मिक्स करून घ्यायचे आहेत. तेल व्यवस्थित या पिठाला लागण्यासाठी अशा पद्धतीने हाताने चोळून चोळून लावायचं आहे, म्हणजे तेल पिठाच्या एकूण एक कणाला व्यवस्थित असं लागलं जातं. ही खूप महत्त्वाची स्टेप आहे, जेणेकरून आपली चकली आहे ना ती आतून खुसखुशीत होते. त्याचबरोबर तेलामध्ये टाकली ना अजिबात तेलकट होत नाही. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे तेल लावायचं आहे. त्याच सेम मेजरिंग कपाने इथे मी गरम पाणी याच्यामध्ये टाकत आहे आणि हे जे पाणी आहे ना ते आपण हळूहळू टाकायचं आहे, म्हणजेच थोडं थोडं टाकायचं आहे. इथे मी सुरुवातीला जे एक कप गरम पाणी घेतलं होतं ना त्याच्यातलं अर्धा कप पाणी टाकलेलं आहे. आणि सुरुवातीला काय करायचं आहे आपल्याला, हे जे पाणी आहे ना खूप जास्त गरम असतं, त्यामुळे हाताने जर आपण मिक्स करायला गेलो ना तर चटका बसू शकतो. त्यामुळे अशा पद्धतीने चमच्यानेच व्यवस्थित असं या पिठामध्ये हे पाणी मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं जे टाकलेलं पाणी मिक्स केलेलं आहे ते करून झाल्यानंतर पुन्हा हे अर्धा कप पाणी आहे ना ते पूर्ण याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा आपण चमच्यानेच व्यवस्थित हलवायचं आहे आणि इथे मी बरोबर एक कप पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. जसजसं पाणी लागेल तसतसं अजून पाणी याच्यामध्ये ओतायचं आहे. जे पाणी आहे ना ते असं थोडं थोडंच करून टाकायचं आहे.
पुन्हा मी हा मेजरिंग कपामध्ये गरम पाणी ओतलेलं आहे आणि त्याच्यातलं आणखी अर्धाच कप पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. असं थोडं थोडंच टाकायचं आहे. एकदम जर जास्त पाणी झालं तर हे जे पीठ आहे ना ते खूप जास्त पातळ होऊ शकतं, त्यामुळे असं थोडं थोडंच याच्यामध्ये हे गरम पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला चमच्याने थोडंसं मिक्स करून घेतलं ना, हे जे मिश्रण आहे ना तो ते हलकंसं कोमट झाल्यानंतर अशा पद्धतीने हाताने मिक्स करायचं आहे. आणि आपण हाताने मिक्स केलं ना पुन्हा आपण जसं लागेल असं हे गरम पाणी टाकत जायचं आहे. आणि इथे आपल्याला छान अशी चकलीसाठीची कणिक मळून घ्यायची आहे. चकलीसाठी कणिक आहे ना ती जास्त घट्टही मळायची नाही आणि जास्त पातळही मळायची नाही. जर तुम्ही ही कणिक घट्ट मळली ना तर आपण ज्यावेळेस चकली पाडतो ना त्यावेळेस ती तुटले जातात किंवा तुकडे तुकडे असे होतात, व्यवस्थित चकली पडत नाही. इथे बघू शकता मध्यम कन्सिस्टन्सीची ही कणिक मळून घेतलेली आहे. जर तुम्ही ही कणिक पातळ मळली ना तर काय होतं, चकलीला छान असे काटे येत नाहीत किंवा काटेरी चकली तयार होत नाही. त्यामुळे आपण मध्यम कन्सिस्टन्सीचीच ही कणिक मळून घ्यायची आहे. इथे मी बरोबर सव्वा दोन कप पाणी वापरलेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, चकलीचा सोऱ्या किंवा साचा घ्यायचा आहे. इथे मी अशा पद्धतीने चकली बनवण्यासाठी हा सोऱ्या घेतलेला आहे किंवा काही ठिकाणी सोऱ्या म्हणतात तर काही ठिकाणी साचा म्हणतात. त्याला मी हलकंसं तेल लावून घेतलेलं आहे. आणि इथे मी जे चकलीसाठी पीठ मळून घेतलेलं आहे ना त्याच्यातला गोळा अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं आहे, सोऱ्यामध्ये जी आपण कणिक घालणार आहे ना त्याच्यासाठी एक संद किंवा एकच गोळा असा पद्धतीने मळून घ्यायचा आहे. असे छोटे छोटे गोळे याच्यामध्ये टाकायचे नाहीत, तर अशा पद्धतीने एकच लांबट असा गोळा बनवून घ्यायचा आहे. आणि जो आपण सोरा किंवा साचा घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये अख्खाच अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. आता आपल्याला हा वरून छान असा बंद करून घ्यायचा आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने मी हे चकलीसाठीचं पीठ याच्यामध्ये टाकलेलं आहे. आणि इथे मी एक ताट घेतलेलं आहे, ताट असं पालथं ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती मी अशा पद्धतीने चकली पाडून घेत आहे. इथे मी अगदी सावकाश हे चकली दाखवत आहे की कशा पद्धतीने आपण ही चकली पाडून घ्यायची आहे, कारण तर जे नवीन शिकणारे असतात ना त्यांच्यासाठी बघू शकता अगदी सुरुवातीला जर तुम्ही चकली बनवत असाल ना तर जास्त गडबड करायची नाही, हळूहळू अशा पद्धतीने ही चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. आणि जे शेवटचं टोक आहे ना ते व्यवस्थित चकलीमध्ये पॅक करून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेलामध्ये टाकलं ना तर अजिबात हे सुटणार नाही. जर तुम्ही हे शेवटचं टोक आहे ना ते व्यवस्थित पॅक केलं नाही किंवा चिकटवलं नाही तर तेलामध्ये ही चकली टाकली ना ते तसंच सुटू शकतं शकता. या चकलीला अगदी परफेक्ट असे काटेही भरपूर आलेले आहेत. त्याचबरोबर ही चकली आपण पाडताना अजिबात तुटलेली नाही, म्हणजे आपलं जे पीठ आहे ना ते अगदी परफेक्ट असं आपण मळलेलं आहे. पीठ मळताना लक्षात ठेवायचं आहे की हे जे चकलीसाठीचं पीठ आहे ना ते जास्त घट्टही मळायचं नाही किंवा जास्त पातळही मळायचं नाही. अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचं हे पीठ मळून घ्यायचं आहे. आणि ते बघू शकता अगदी परफेक्ट अशा आपल्या चकल्या बनलेल्या आहेत. अगदी छान अशा या सर्व चकल्या झालेल्या आहेत. तुम्हाला जेवढ्या आकारामध्ये चकल्या बनवायच्या असतील, लहान मोठ्या किंवा मध्यम आकारामध्ये, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बनवू शकता. इकडे मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल अगदी कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं आहे की नाही त्यासाठी इथे मी पिठाचा गोळा टाकलेला आहे. जर पटकन असं पीठ वरती आलं ना तर तेल अगदी परफेक्ट गरम झालेलं आहे. या चकल्या तळण्यासाठी आपल्याला असंच कडकडीत तेल हे गरम असायला हवं आहे, तरच या चकल्या आतून खुसखुशीत होतात आणि कुरकुरीतही लागतात. तर इथे ना मी बरोबर चार चकल्या या तेलामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. तर बघू शकता ही चकली टाकली ना याच्यावरती भरपूर असे बबल्स किंवा बुडबुडे आलेले आहेत. लगेच चकली हलवायची नाही, एक दहा पंधरा सेकंद तसंच ठेवायचं आहे आणि त्यानंतर चकलीचा आकार व्यवस्थित सेट होतो. त्यानंतर अशी आपल्याला चकली उलटून घ्यायची आहे आणि चकली व्यवस्थित अशी छान तळून घ्यायची आहे. चकली तळताना गॅसची फ्लेम फुलच ठेवायची आहे आणि थोड्या वेळानंतर इथे बघू शकता या चकलीमधील ज्या बुडबुड्या होत्या किंवा बबल्स होते ना ते कमी झालेले आहेत, म्हणजे अगदी आपली छान अशी चकली तळलेली आहे. ही चकली तळण्यासाठी साधारणतः एक ते दीड मिनिटे लागतात आणि फुल गॅसवरती तळल्यामुळे अगदी पटकन या चकल्या तळल्या जातात आणि अगदी आतपर्यंत छान खुसखुशीतही तळल्या जातात. बघू शकता अगदी परफेक्ट असा कलरही आलेला आहे आणि छान आपल्या सर्व चकल्या तळून झालेल्या आहेत. आता राहिलेल्याही सर्व चकल्या मी अशाच पाडून घेतलेल्या आहेत आणि व्यवस्थित अशा तळून घेतलेल्या आहेत. तळताना लक्षात ठेवायचं आहे की चकली टाकण्याच्या अगोदर तेल अगदी छान कडकडीत गरम असायला हवं आहे आणि चकली टाकल्या टाकल्या लगेच हलवायचं नाही, छान अशी सेट होऊ द्यायचं आहे. त्यानंतर याच्यातले बबल्स कमी झाले ना आपण याच्या तेलामधून ही चकली काढून घ्यायची आहे.
आणि मस्त अशा या पूर्ण चकल्या तळून झालेल्या आहेत. बघू शकता किती सुंदर या सर्व चकल्या दिसत आहेत. आणि इथे पाहिलं का याच्यावरचं जे तीळ आहेत ना तेही अगदी सुंदर दिसत आहेत. अशा पद्धतीने मी सर्व चकल्या बनवून घेतलेल्या आहेत. जेवढं मी इथं साहित्य घेतलेलं होतं ना त्याच्यामध्ये बरोबर पंचेचाळीस ते पन्नास चकल्या या आकारामध्ये तयार झालेल्या आहेत आणि मस्त खुसखुशीत कुरकुरीत या चकल्या तयार झालेल्या आहेत. तांदळाच्या पिठाच्या अगदी खुसखुशीत चकल्या तयार होतात. भाजणीची चकली बनवण्यासाठी वेळ नसेल आणि झटपट अशा पद्धतीने चकली बनवायची असेल ना तर ही तांदळाची कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली एकदा नक्की बनवून पहा. तर बघा अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत चकली तयार झालेली आहे. त्याबरोबर ही तेलकटही अजिबात झालेली नाही. तुम्ही या दिवाळीला अशा पद्धतीने नक्की चकली बनवून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर तुमच्या नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.